हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. गणपती बाप्पा थोडेसे तुम्हाला दाखवले, कारण मला एखाद्याने कमेंट केलेली होती की ब्लॅक कलरचे गणपती बाप्पा घरात असू नये असं म्हणतात. तर मला तुम्हाला पण विचारायचं होतं की बरोबर आहे का, कारण आम्ही ते घेतलेलं होतं, खास हौसेने घेतलेलं आहे ते. आता व्हिडिओ जवळजवळ 1.5 वर्षापूर्वीचे आहेत. एक नटराज टाईप एक गणपती बाप्पाची मूर्ती होती ना, तेव्हा मला भरपूर साऱ्या जणींनी कमेंट केलेली होती की नृत्य करणारे गणपती बाप्पासुद्धा नसावेत. पण त्यावेळेला बऱ्याच जणींनी अशा पण कमेंट मला केलेल्या होत्या की ताई तसं काहीही नसतं, तू बिनधास्त ठेव. त्यामुळे ते पण मी ठेवलेलं होतं. पण याच्याबद्दल सुद्धा मला कमेंट आलेली, म्हटलं तुम्हाला पण थोडंसं विचारावं, कारण मतं हे दोन येतात बघा. मी जसं कायम म्हणते ना की प्रत्येकाचे विचार सारखे नसतात, कोण कुठल्या अँगलने विचार करेल, पण असं नाही आहे की त्या दोन्हीपैकी एक चुकीचा असतो असं नसतं. फक्त विचार करण्याची पद्धत जी असते ती प्रत्येकाची वेगळी असते. म्हणजे काही जण असू दे म्हणतात, काही जण नसू दे म्हणतात. नसू नये त्याच्या मागंसुद्धा त्यांची कारणं, असू दे त्याच्या मागंसुद्धा त्यांची कारणं. पॉझिटिव्ह दोघंही असतात, निगेटिव्ह कोणीच नसतं, पण आपले विचार करण्याची पद्धती वेगळ्या असतात. त्यामुळे आपल्या घरातसुद्धा बघा एखाद्या विषयावर दोन मतं कधीच येत नाहीत. याचं कारण एवढंच असतं की दोघं पण दोघांच्या जागी बरोबरच असतात, चुकीचं कोणीच नसतं. एखाद्याने निर्णय समजा तुमच्या विरोधात दिला तर त्याच्यावर कधीच रागाला येत जाऊ नका की बाबा तू निर्णय उलटा दिला, कारण का तो त्याच्या विचारानं बरोबर आहे. मी माझ्या अभिषेकला वगैरे सुरुवात केलेली होती. व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत तुम्हाला, त्यामुळं, कारण मध्ये कार्यक्रम वगैरे असल्यामुळे एका दिवसात दोन दोन व्हिडिओ बनलेले होते. तर बघा आता सध्या मार्गशीर्ष सुरू आहे, पुढचा पौष महिना आहे. बऱ्याच जणींनी कमेंट केल्या, दर वर्षाला ही कमेंट असते, पौष महिन्यात व्रतवैकल्य करावं का? तर तुमची मर्जी. मी आताच सांगितलं दोन विचार असतात, बरेच जण करतात, कारण का सेवेला कुठलाही महिना काहीही बंधन नाही, बरेच जण करत. लक्षात ठेवा, तुमच्या मनात आलं, तुमचं मन पॉझिटिव्ह आहे ना सेवा करायला, बिनधास्त त्यावेळी काळ वेळ न बघता सेवा करत जावा. आणि कधीही म्हणजे सगळ्या गोष्टी बघताय आणि सेवा करताय पण तुमचं मनच नसेल तर त्या सेवेला अर्थ नसतो. त्यामुळे आपण कधीही कुठल्याही महिन्यात म्हणजे सेवा जी आहे करू शकतो. फक्त अमावस्येचं ते तुम्ही सांगितलं होतं तेच मी फॉलो केले, मी आधी ते सुद्धा फॉलो करत नव्हते, जुन्या ताईंना माहीत आहे. असं चला, मी हार आणलेला होता. हा कधी आणलेला होता तर JCBला हार आणला होता ना, तेव्हा मी स्वामींसाठी हार घेऊन आलेले होते. मला एक अशी फुलं एक लावायची आहेत जे मधी घातलेले आहेत, काय म्हणतात त्याला, शेवंतीची काय काय ते व्हाईट कलरची फुलं त्याला काय म्हणतात जरूर सांगा. एरवी नाव लक्षात होतं, आता गेलं. त्या फुलाचं झाड जर लावलं तर असा हार जो आहे तो आपण घरी बनवू शकतो. फक्त ना मला ते नाव आठवेना की त्याला काय म्हणतात, तुम्ही जर जरूर सांगा. आणि ते झाड बाबा जमिनीत लावायचं का कुंडीत लावलं तर येतं, ते पण थोडंसं मार्गदर्शन करा. कारण बघा आता मी माझं फक्त डेली लाईफ किंवा माझ्या आयुष्यात काय चाललं हे मी शेअर करते, मग त्यामध्ये सगळंच येतं, झाडं असू दे, घरातली प्राणी असू दे, माणसं असू दे, सगळं सगळं जे काय असेल ते येतं. पण आपल्यापेक्षाही 4 पटीने नॉलेज असणारे, खूप साऱ्या गोष्टी केलेले भरपूर सारे जण असतात, व्हिडिओ बघतात, त्यामुळे त्यांच्याकडून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन मिळतं. हे बघा, ही मूर्ती जी आहे ती मी बाप्पा मोरयामधून आणलेली होती.
खूप छान आहे. फक्त एवढंच आहे की याला मला बऱ्याच जणींनी सांगितलं की ताई तू दुधाचा दह्याचा अभिषेक घालू नको, तेव्हापासून मी बंद केलेला आहे आणि फक्त पाण्याने स्वच्छ मूर्ती धुते, कारण धूळ लगेच चढते. पूजापाठ वगैरे सगळं झालं आणि बाकीचा अजून पसारा उचलते, तोपर्यंत आईनं गडबड केली की बाबा आईचं असं म्हणणं होतं की मला लवकर पाठव, कारण काय होतं की पुढं जर लेट झाला तर 4-5 तासाचा आमचा रस्ता आहे, तिथून पुढं घरी जायचं कोण आता न्यायला आणायला नाही, कारण पोरं जिकडं तिकडं, मग वस्तीवरचे कोणीतरी असतात मग त्यांना हात करून जाते, पण तिथून आत म्हणजे तुम्ही बघितलेला आहे रस्ता घरापर्यंत खूप बेकार रस्ता आहे असा ऐचानाचा, त्यामुळे ती दिवसाबरोबर जाते. आता तिला सोडायला दरवेळेला दादा तर असतात किंवा सागर तर असतो, पण आता असा गोंधळ झाला आहे की सागर पण अडकून आहे आणि तुमचे दादा पण त्यांच्या कामात अडकून होते. तर सागरचा मेहुणा, शिवानीचा भाऊ, पोरांचा मामा, तर तो गेली 4 वर्ष इथंच आहे. मी कसं सागरला घेऊन आले ना तसं त्या दोघांनी पण याला आणलेलं आहे. हा आता परिपक्व झालेला आहे, JCB वगैरे शिकायला लागला, 80% तर शिकला आणि आता नवीन घेतलेल्या JCBवर हाच आहे. हा दोन्हीकडे पण काम करतो, त्याचा आहे ते पण हे पण. जाता जाता यांच्याजवळच सागरचा जो डबा आहे तो घेऊन आता आई कंपनीमध्ये जाणार, जिथं सागर आहे तिथं कामाला, तिथं डबा देणार, सागरची भेट घेणार आणि तिथून डायरेक्टली जाणार जतला. असो आता आई तुम्हाला लवकरच पुन्हा एकदा बघायला मिळेल, कारण कसं असंच काहीतरी असतं, येणं जाणं चालूच असतं. त्याच्यानंतर पूर्ण दिवस मला काही करमलं नाही, कारण 3-4 दिवस एकदम छान गेले, सगळे माणसं वगैरे सगळ्या ह्याच्यामध्ये कार्यक्रम वगैरे सगळ्यामध्ये गेले आणि पुन्हा मग झालं एकटं आपलं रुटीन जे ते जिकडं तिकडं. संध्याकाळची पूजा मांडली मी, तुम्हाला बाकीचं जास्त काहीच शेअर केलं नाही. पूजेमध्ये माझा जो 3 वर्ष वापरत आलेला जो देवीचा मुखवटा आहे ना तो मी यावेळेलाही केलेला आहे. वस्त्रमास्त्र जे नवीन आलेलं होतं तेच आणि माझा जुना मुखवटा आलटून पलटून, कारण 3-4 मुखवटे आहेत माझ्याकडे, त्यामुळे आपण आलटून पलटून वापरले की आपल्याला पण थोडंसं पण वेगळंपणा मला काही करता आला नाही, कारण पूर्ण दिवस हेच गेला. बघूया आता पुढच्या गुरुवारला थोडंसं वेगळं साडी नेसवून वगैरे. आता एवढ्या साड्या आहेत त्या एखादी साडी नेसवावी. खूप सारे जणी फोटो पाठवतात बरं का, त्याच्यावरनं मला कळतं किती सुंदर सुंदर आपण सजवू शकतो देवी, अशी पूर्ण उभी करतात ते, कशानं करतात, आत काय करतात आणि काय नाही देव जाणे. म्हणजे घागरवर घागर असं काय तर असेल, म्हणजे माझ्या अंदाजे सांग, आमच्यापेक्षाही 5-10 पटीने म्हणेन मी एवढी सुंदर पूजा मांडतात, एवढी सुंदर आरास करतात. असं पूजा वगैरे केली, बाकी काही शेअर केलं नाही. हा दिवस आहे दुसरा दिवस. आता 3-4 दिवसाचा हा व्लॉग आहे बरं का मिक्स, कारण माझा मूडच नव्हता. मला ज्यावेळेला मी माणसात असते, सगळं असं म्हणजे गजगजाट असते ना, मला खूप हॅपी वाटतं. आणि पुन्हा एकटं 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 असं थोडंसं मन जे आहे ते डिस्टर्ब राहतं माझं. कधी पण बघा कोणी येऊ दे, मग कोणी येऊन जर गेलं, माणसं भरलेलं घर आणि पुन्हा रिकामं झालं की मग माझा मूड जो आहे तो चेंज राहतो. त्याच्यामध्ये होता होईल तेवढं तुम्हाला शेअर केले. दुसऱ्या दिवशीची उत्तर पूजा केली, कशाची, गुरुवारची. गुरुवारची उत्तर पूजा एकदम साधी सिंपल, गुरुवार असो शुक्रवार असो उत्तर पूजा ही व्हावीच. बरेच जण म्हणतात की बाबा मी आज गावाला जाणार आहे, मग उद्याची पूजा राहू दे आणि परवा करू दे का, असं नसतं, दुसऱ्या दिवशीच होणं गरजेचं असतं. पूजा वगैरे केली, त्याच्यानंतर दार एकदम स्वच्छ करून घेतलं. आणि आज ह्या खोडील पोरांची एक खोड मी जिरवली. बाहेर शिरवाळ पडलेलं होतं, म्हणजे शिरवाळ म्हणजे ऊन अजिबात नव्हतं. प्रत्येकाला पायपुसण्या बाहेर टाकून दिल्या आणि सगळ्यांना सांगितलं तुम्ही गेटच्या बाहेर.
आणि ऐकतात बरं का, त्यांना ओरडलेलं कळतं, मी चिडलेली कळते. सगळेजण बाहेर बघा निवांत बसलेले आहेत, कारण सावली होती, सगळं होतं. आणि त्यांना जर आत घेतलं तर एकदा दिवसभर त्यांची भांडणं सोडवा ती सोडवा, आणि दुसरी गोष्ट बाहेर जायचं मातीत लोळायचं, पुन्हा यायचं तिथं बसायचं, ती माती तिथं पडते. 2 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सगळं जिथल्या तिथं आवरून ठेवलेलं होतं. पुन्हा जैसे ते असतं. हे इथं काम जे असतं ते आरूच असतं, वरती काम असतं किट्टोचं असतं. लाईटी सुरूच आहेत, आवरून निघून गेलेले आहेत आपापल्या. आणि वरचं बघा, मशनीच्या गोंधळमुळं हे एवढा कपड्यांचा राडा पडलेला आहे, कारण मशीन माझ्याशिवाय कोणीही लावायला इथे येत नाही. किटो तर हातच लावत नाही, कर नाही तर बस मम्मी तिकडं, ही सध्या मला तर काय सांगू नको म्हणते. पाणी निघालं की मग अवघड होतं, त्यामुळे मग ते आता सगळं आवरायचं आहे. त्यात आर्यननं काय केलं आहे की जुन्या पॅन्ट्या काही मी अशा ठेवलेल्या होत्या की ज्या बसत नाहीत, कोणाला तर द्यायचं म्हणून, त्या पण सगळ्या काढलेल्या आहेत. जुनं पण काढले, चांगलं पण काढले, सगळं मिक्स करून ठेवले. त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये मला 2 दिवस व्यवस्थित घर आवरण्यात मी वेळ दिला. ब्लॉग जो आहे तो तुम्हाला तोडका मोडका शेअर करते, रागाला येऊ नका. ही जी आहे ती वैभवलक्ष्मीची पूजा, कारण मी उत्तर पूजा गुरुवारची केली की लगेच मी शुक्रवारची पूजा जी आहे ती तिथंच मांडून घेतली. शक्यतो मी पूजा संध्याकाळीच मांडते, पण पुन्हा म्हणलं की दिवसभर तसंच मग राहून जाते. आपण हे आता जर पूजा केली तर मग संध्याकाळी डायरेक्टली आपण पूजेला बसू शकतो. आणि ही रेसिपी तुम्हाला येत आहे, शनिवारची रेसिपी येत आहे. शनिवारचा दिवस जो होता त्या दिवशी सकाळी विचार केला की आज दोडका सिंगल भाजी बनवूया. कोणी कोणी दोडक्यामध्ये टोमॅटो घालतं. मी ज्या वेळेला असं म्हणजे मसालेदार करते ना त्याच्यामध्ये एक टोमॅटो मी पूर्णपणे भाजून घालते, म्हणजे असं कच्ची पेस्ट जी असते ना ती वापरत नाही, कारण दोडका ऑलरेडी पानचट असतो आणि कच्चा जर टोमॅटो प्युरी बनवून घातली, भले तुम्ही कितीही भाजा तर त्या आणि जास्त पानचटपणा येतो. त्यामुळे शक्यतो याला चिरून घालायचं नाही आहे, तर याला होता होईल तेवढा दोडक्याला ना मसाला जो आहे तो भाजून वापरला की तुम्ही बघा तुमची ती ग्रेव्ही पण बरोबर होते आणि पानचटपणा लागत नाही. कारण दोडका, भोपळा अशा काही आपल्या म्हणजे भाज्या आहेत ना ज्या ऑलरेडी पानचट असतात. म्हणून मी सगळा मसाला भाजून थंड व्हायला ठेवला. दोडका जो आहे तो तेलामध्ये मीठ टाकून भाजला, कारण आपण म्हणतो ना मीठ टाकल्यानंतर ज्यावेळेला आपण भाज्या भाजतो त्यावेळेला लवकर भाजल्या जातात आणि चरचरीतपणा जो असतो ना तो लगेच जाणवतो बघा. तर मसाला जो आहे तो पुन्हा सगळा भाजून घेतला. घरचं मसाले जेवढे काही आहेत माझे ते टोटली मी मसाले वापरले आणि मी रेग्युलर मामांचा मसाला वापरते. मला बऱ्याच जणी मामांचा नंबर मागतात की ताई मामांचा मला नंबर दे, आम्हाला मसाला ऑर्डर करायचा आहे. तर मी इथं स्क्रीनवरती नंबर देईन किंवा मी सांगते, बऱ्याच वेळेला मी विसरून जाते. तर मामांचा नंबर आहे 9923490051. हा मामांचा नंबर आहे. इकडे तुम्हाला लाल तिखट, काळं तिखट, कुठल्याही चटण्या वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, अगदी रिजनेबल प्राईजमध्ये तुम्हाला तिथे मिळून जातील. असो, आता माझ्याकडे मसाला जो आहे तो मामांचा लवकर येत आहे आणि एकदा मी तुम्हाला दाखवेन, कारण माझा आता संपत आलेला आहे. त्याच्यानंतर मग पनीर थोडंसं काढून घेतलं. परवाची ग्रॉसरी मी अजून काढलेली नव्हती, तर आत्ता काढणार आहे, थोडंसं दाखवते. यावेळेला ना टॉयलेट बाथरूम जे क्लीनर आहे, टॉयलेट क्लीनर, हे मी असं घेतलेलं आहे. 2 वर 1 फ्रीचं आहे ना, हे घेतले. आता हे वापरून बघायचं, हे काय मला म्हणजे मी वापरलेलं नाही आहे.
एक्स्ट्रा मिळतंय म्हणून आपलं घेतले. दरवेळेस एकच मी बॉटल आणते, पण ह्या वेळेला तीन तीन आहेत म्हणून म्हणलं चला असू दे. रिन आला, तर हे रिन आला जे आहे ते खास पांढऱ्या कपड्यांसाठी शॅम्पू वगैरे टाकून क्लीन करते, पांढरी वस्तू एकदम स्वच्छ निघते. जास्त करून हे कपड्यांनाच वापरलं जातं, पण ग्रेनाइट, मार्बल, पांढरं जे असेल किंवा पांढरं फर्निचर वगैरे त्याला मी हे वापरते. त्यामुळं हा रिन आला एक घेतलेला आहे. हे माझ्या किचनमधलं संपलेलं होतं. पुन्हा मला सारखी सतत मागत होती की मम्मी मला गुलाबजामुन पाहिजे, गुलाबजामुन पाहिजे. तर हे गुलाबजामुन अजून करायचे झालेले नाहीत, आता करायचे एखाद्या दिवशी. कॅलेंडर सगळ्यात महत्त्वाचं आहे. आम्ही महालक्ष्मीचं वापरतो. पहिला एकदा मी आनंद पिंपळकर सरांचं बघा आनंदी वास्तू जे आहे ते आणलेलं होतं. ते कोल्हापुरातच जावं लागतं, त्याला मिळेल. ऑनलाईन पण बहुतेक ते मिळेल, पण महालक्ष्मी हे माझ्या मते प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. तर 2026चं कॅलेंडर बघा, 25 गेलं, ह्या वेळेला कळलं नाही 25 कसं गेलं. मला तर या घरात आल्यापासून कुठलं कसं गेलं तेच कळत नाहीये. दिवस कुणीकडे उगवतोय आणि कुणीकडे जातोय. टोमॅटो केचप, उडदाचे पापड, हे छोटे छोटे जे पापड असतात ना, हे पापड तळाय म्हणजे कढईमध्ये असे फुलत पण नाहीत आणि ते मोठे घेतले ना ते एकदम जास्त होतात, त्यामुळे छोटे छोटे मी घेतलेले. सोयाबीन, सोयाबीन मला छोटा आवडतो. मोठं मोठं असतं ना ते असं एकदम फुललं की जास्तच मोठं दिसतं. छोटा जे आहे ना दिसायला पण छान, भाज्या पण खूप छान होत्या त्या. हे गहू घेतलेले आहेत. तुम्ही म्हणसाल आता आधीनामध्ये खपलीचे गहू कसे काय, तर होतं तिथं, म्हटलं आहे तर घेऊन खायला काय गेलं. कारण आता बघा मार्गशीर्ष सुरू आहे, माझं वैभवलक्ष्मी व्रत सुरू आहे, खिरीचा प्रसाद तर आपण करतोच. अरे बापरे, कंगवा तसं झालेलं आहे वाटतं डोक्यात. तर विचार केला की मग खपली गहू आहेतच तर आपण घ्यायला हरकत नाही, म्हणून मी किती घेतलेले आहेत हे अर्धा किलो, अर्धा किलो आहेत. त्याच्यानंतर हा गूळ, हरभरा. खूप दिवसातून पोहे आणलेले आहेत बऱ्यापैकी. आता सध्या पोहे बनवायचे बंद केलेले होते, आता खूप दिवसातून पोहे आणलेले आहेत. मूग, अखंड मूग एवढ्यासाठी की ह्या मुगाचा ना कधी कधी डोसा करते मी, त्यामुळे अखंड मूग. आणि हे तांदूळ सांगते मी तिथं, हे ना खास जिरा राईसचे म्हणून मी तांदूळ घेतले. हे बघा, तिथं त्यांनी दिलेलं होतं जिरा राईसचं. मी म्हटलं जिरा राईसला पण लोक वेगळी वापरतात का, तर ते बोलले की हो, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. कोण रेग्युलर जिरा राईस खातं, कोण त्याच ह्याच्यापुरतं वापरतं. म्हटलं कधीतरी होईल करायला जिरा राईस वगैरे, कारण भाताचं म्हणलं की पोरांना आवडतं, म्हणून खास जिरा राईस म्हणून आहे ना 1 किलो पहिल्यांदा घेतले. पहिला बघणार आहे सेम होतंय का हॉटेलमधला जिरा राईस, आणि मग ठरवणार की बाबा घ्यायचं. कॅलेंडर अजून एक कसं काय काय माहीत, एक बहुतेक फ्रीमध्ये मिळाले वाटतं.
आणि इथं दुसरा एक तांदूळ मी घेतलाय, चंद्रभागा अखंड राईस इंद्रायणी म्हणून जो आहे तो 1 किलोचा घेतलेला आहे. हा सेपरेट का घेतला मी मला आठवत नाही त्यावेळेला काय विचार केला मी, पण हा एक घेतलाय. बहुतेक मी टेस्ट बघण्यासाठीच घेतलेले आहेत दोन वेगवेगळे. मटकी मटकी मी भरपूर घेते, मटकी आपल्यामध्ये भरपूर प्रमाणात खाल्ली जाते, त्यामुळे ही मटकी माझ्यामध्ये महिनाभर सुद्धा जात नाही, कमीच आहे. हे वटाणा आहे, राजमा, पांढरा वटाणा आणि राजमा. हे राजमा घेताना दादा दंगा करत होते, हे घेऊ देत नव्हते, कारण दादाला असं राजमा छोले वगैरे असं आवडत नाही. सॉल्ट घेतलेलं आहे, सेंधा नमक हे एक पॅकेट. आणि आपला रेग्युलर ह्यावेळेला हा ब्रँड वेगळा घेतला आहे, विठ्ठल. त्यात थोडं आपण ट्राय करावं ना, प्रत्येक म्हणजे वेगवेगळ्या मार्केटमध्ये येतं, सगळेजण उतरतात मैदानामध्ये, तर आपण पण थोडंसं त्यांना हे करावं म्हणून त्या हिशोबाने मी हे घेतलेलं आहे. आणि बेसन पीठ असो, बाकीचं आता काढलंय, निमं वापरले, निमं केले. आणि बिस्कुट <laughs> जास्त प्रमाणात खाल्लं जात नाही, पण कधी गेले तर शक्यतो पतंजलीचं हे मिल्क बिस्किट खूप छान लागतं. किटोच्या पायाचं अजून दुखणं कसं थांबत नाही, बऱ्याच जणी म्हणत होत्या ना, तर त्याच्यासाठी ना काही जणींनी मला भरपूर साऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की ताई अमुक गोष्ट कर. ते गावाकडे बघा, म्हणजे मला कसं मुंबईच्या आईचा फोन आला होता आणि मला एका ताईने पण फोन केलेला होता की ताई ते काय म्हणतात ते लचक काढून घे, त्या ताई म्हणत होत्या मला. तर ते म्हणजे जुनी माणसं ना ते जातं जे असतात ते पायावरनं फिरवतात, ते माझ्या एक चुलत आजी करत होती. आणि ते लचक काढणं काय असतं मला माहीत नाही, पण त्या ताई म्हणत होत्या की तसं करून घ्या, कोणीतरी काढणारं असतं. तर मला मुंबईच्या आईचा पण फोन आलेला होता की ती स्वतः ते जातं फिरवते, फिरवून काढते. <laughs> पण ते आता काय म्हणतात की तसं आता इथं तरी कोणी नाही आहे बघा माझ्या ह्याच्यात किंवा ओळखीत किंवा असं कोणी नाही आहे की बाबा ते जातं फिरवेल काढेल. ते गावाकडे अजूनही माणसं तशी आहेत. बाकी बजरंग लेप लाव, खूप साऱ्या जणांनी सांगितले की थोडंसं शेका, थोडंसं मालिश करा. आणि एका ताईने सांगितले की बाबा तुम्ही एक चांगला योग्य डॉक्टर जो आहे त्याचा सल्ला घ्या. तर घेतला, त्यांचा पण आम्ही सल्ला घेतला, पण त्यांनी एवढंच सांगितलं की रिपोर्टमध्ये तर काहीच नाही आहे, असं नॉर्मल आहे, तरी पण जर दुखत असेल तर योग्य गोळ्या औषधं वगैरे तुम्ही घ्या. कारण कसं असतं, शिरांना ताण वगैरे पडलेला असतो, त्यामुळे काही आपल्या शिरा ज्या असतात ना त्या अशा म्हणजे दुखत असतं. त्यात तिचं बघा दगदगच आहे ना, आता जाणं, तिथनं यायचं, पुन्हा क्लासला जायचं, ह्या दगदग असते, शांत नाही किंवा त्यांना ते म्हणजे योग्य आराम मिळत नसतो, त्यामुळे कदाचित ते दुखत असेल. असं तुम्ही आता काय काय जे छोटे मोठे विलास सांगितलेले आहेत ते करत आहोत. आता त्याने किती फरक पडतो बघूया. आता 2 दिवसामध्ये थोडंसं सागरनं जरा चोळल्यानंतर जरा कमी आलं म्हणते, मग तसं काहीतरी करून आता ते कवर करूया, कारण हे आहे आता 10वीचं वर्ष आहे.
काय केलं साऱ्या?
एकदा बंद झालं तर मला लॉक माहिती.
काय चालू आहे बघू? मोबाईल घेऊन घुसलेच बघा या अंथरुणात. काय म्हणायचंय पोरांना? आ?